विवाहित तरुणीच्या संशयास्पद मृत्यूनंतर तिचा दफन केलेला मृतदेह पोलिसांनी तब्बल 9 दिवसांनंतर पुन्हा बाहेर काढला आहे. ही घटना राजस्थानातील जयपूर इथं घडली असून सदर तरुणीचा मृतदेह आता सवाई मानसिंह रुग्णालयात नेण्यात आला असून तिथं शवविच्छेदन केलं जाणार आहे. पती आणि त्याच्या नातेवाईकांनी गळा आवळून तिचा खून केल्याचा आरोप महिलेच्या माहेरच्या व्यक्तींनी केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार 30 जुलै रोजी जयपूर इथं राहणाऱ्या 22 वर्षीय अनम या विवाहित तरुणीचा संशयास्पद मृत्यू झाला होता. अनम 5 महिन्यांची गर्भवती होती. 30 जुलै रोजी तिची प्रकृती एकदम चांगली होती आणि मी तिला भेटून आलो होतो. मात्र त्यानंतर सायंकाळी 5 वाजता तिची तब्येत बिघडल्याची माहिती तिच्या सासरच्या लोकांनी दिली, असं अनमच्या वडिलांनी सांगितलं आहे. अनम आजारी असल्याचं कळताच तिच्या वडिलांनी अनमच्या सासरी धाव घेतली, परंतु अनमला उपचारासाठी रुग्णालयात हलवल्याचं तिच्या वडिलांना सांगण्यात आलं. अनमचे वडील रुग्णालयातही पोहोचले, मात्र तिथं अनम नव्हती. दुसऱ्या दिवशी थेट तिचा दफनविधी करण्यात आला.